Unit test टूमध्ये हा सिलेबस असणार आहे इंग्रजीच्या पेपरसाठी. Say no to plastic bags, interview of A P J Abdul Kalam, be remarkable, maximum achievement, Arunima Sinha, dress and grooming, diary entry, picture description, translation. हा पूर्णपणे या सगळ्यांचे व्हिडिओ लेक्चर्स मी तुम्हाला दिलेले आहेत. जर तुमच्याकडे कुठलंही व्हिडिओ लेक्चर नसेल तर मला सांगा, कारण निवडणुकीमुळे मला आत्ता कॉलेजला चोवीस ते पंचवीस तारखेपर्यंत यायला जमणार नाही. तेव्हा तुम्ही स्वतः घरी अभ्यास करायचा त्या व्हिडिओचा आणि स्वतःच्या नोट्स तयार करायच्या आहेत. तर तुमची युनिट टेस्टचा जो सिलेबस संपल्यानंतर आता कसा एक्झॅक्टली फॉर्मॅट असणार आहे, एक सॅम्पल क्वेश्चन पेपर मी तुम्हाला दिलेला आहे, विथ आन्सर्स दिलेला आहे. या प्रकारेच तुमचा जो क्वेश्चन पेपर असणार आहे तो असणार आहे. आणि मी जे तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स दिलेले आहेत अगदी त्यातीलच प्रश्न आणि त्यातीलच उत्तरं तुम्हाला विचारले जाणार आहेत. तेव्हा प्रत्येकाने ते व्हिडिओ व्यवस्थित ऐकायचे आहे आणि तयारी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तीसचे तीस मार्क्स मिळतील. पहिला प्रश्न सॅम्पल क्वेश्चन पेपरमध्ये असं असणार आहे की answer following questions in three to four sentences, any five. तुम्हाला सात क्वेश्चन्स दिले असतील, त्यापैकी पाच तुम्हाला लिहायचे आहेत. बघा, हा जो पहिला क्वेश्चन पेपर आहे हा पूर्णपणे स्टोरीवर असेल, ज्या स्टोरीज मी तुम्हाला सांगितल्या आता प्रिव्हियस स्लाईडमध्ये त्यामध्ये. तर तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थित जे विचारलेलं आहे तेच उत्तर तुम्हाला लिहायचं आहे, ग्रमॅटिकली करेक्ट लिहायचं आहे, सुंदर हँडरायटिंग काढायची आहे. तुम्ही काहीतरी डॉक्टर बनण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. बघा, सगळं थेरॉटिकल आहे, त्याच्यामुळे तुमचे मार्क्स कट होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित विचार करून जेवढं विचारलं आहे अगदी तेवढंच तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. What is self awareness? What are Doctor A P J Abdul Kalam's views on dreams? या सर्व प्रश्नांची उत्तरं मी त्या व्हिडिओमध्ये जे स्टोरी तुम्हाला दिलेली आहे त्यामध्ये दिलेली आहेत, तिथून तुम्ही वाचू शकता किंवा इथे मी दिलेले इथे पण वाचू शकता. What four qualities according to Doctor Kalam are important for success in life? याची उत्तरं पण दिलेली आहेत, प्रश्न पण दिलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही अशा प्रकारे लिहा. या सातपैकी तुम्हाला पाचच लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर टूमध्ये पण तुम्हाला एनी फाईव्ह लिहायचे आहेत सातपैकी. चार मार्की, प्रत्येक प्रश्नाला चार मार्क्स असणार आहेत. बघा, How did Ajay Prasad thank his teacher? हे तुम्हाला तिथे उत्तर मिळेल, इथे पण आहे. त्याच्यानंतर write a diary entry of your feelings when you got your first mobile phone. हा जो फॉर्मॅट दिलेला आहे हाच असाच फॉर्मॅट तुम्ही फॉलो करायचा आणि अशाच प्रकारे तुम्ही डायरी एंट्री लिहायची आहे. डायरी एंट्रीचं व्हिडिओ लेक्चर पण मी तुम्हाला टाकलेलं आहे, ते पण तुम्ही ऐकून घ्या. आणि हा जो फॉर्मॅट आहे या फॉर्मॅटमध्ये मिस्टेक केल्यानंतर तुमचे दोन मार्क्स जातील. आणि जर तुमची जी बॉडी आहे या डायरीची ती पण जर चुकीची लिहिली तुम्ही तर तुम्हाला मार्क्स हार्डली अर्धा किंवा एक मिळेल. तेव्हा फॉर्मॅट चुकवायचा नाही आहे.
त्याच्यानंतर पिक्चर डिस्क्रिप्शन. या पिक्चरमध्ये जसं दिसतंय, जे दिसतंय अगदी तसंच लिहायचं आहे. हे असतं तर बरं झालं असतं, इथे जास्त संख्या असती विद्यार्थ्यांची तर बरं झालं असतं, असं काहीही कमेंट तुम्हाला करायचं नाही आहे. पिक्चर डिस्क्रिप्शनमध्ये तुमचं प्रेझेंट टेन्सचं नॉलेज आणि तुमचं ऑब्झर्वेशन एवढंच टेस्ट केलं जातं, तुमचं ग्रामर टेस्ट केलं जातं, तुमचं स्पेलिंग एरर्स बघितले जातात. तेव्हा जे दिसतंय चित्रामध्ये अगदी तसंच, म्हणजे तुम्हाला जे ज्या गोष्टी दिसत आहेत चित्रामध्ये त्याची वोकॅबलरी तुम्हाला माहिती पाहिजे की या प्रत्येक गोष्टीला काय म्हणतात. बेंचेस दिसत आहेत, तर सूर्य दिसतो आहे, झाड दिसतंय, लॉन दिसतंय, विद्यार्थी विद्यार्थिनी दिसत आहेत. त्या सगळ्या गोष्टींना इंग्रजीत काय म्हटलं जातं हे तुमचं नॉलेज टेस्ट करण्यासाठी अशी चित्र तुम्हाला दिली जातात. फायनल बोर्ड एक्झाममध्ये पण दिली जातील. या पिक्चर डिस्क्रिप्शनचा एक व्हिडिओ लेक्चर पण मी तुम्हाला टाकणार आहे. याचंच डिस्क्रिप्शन मी तुम्हाला तयार करून दिलेलं आहे, व्यवस्थित बघायचं मी कसं केलं आहे. अगदी अशाच प्रकारे तुम्ही पण पिक्चर डिस्क्रिप्शन करायचं येणाऱ्या unit test टूमध्ये इंग्लिशच्या. त्याच्यानंतर write importance of dress and grooming in professional life. बघा, महत्त्व विचारलं आहे. पुष्कळ वेळा आपल्याला महत्त्व विचारलेलं असतं आणि आपण ड्रेस विशेष असा कलर असला पाहिजे, तशी साईज असली पाहिजे आणि ग्रूमिंगमध्ये असं हायजीन असलं पाहिजे, तसं हायजीन असलं पाहिजे असं लिहित बसतो. जे विचारलं आहे अगदी तेच तुम्हाला लिहायचं आहे. बघा, आन्सर्स मी तुम्हाला रेडीमेड दिलेला आहे, तुम्ही हे व्यवस्थित करायचं आहे. कदाचित हाच प्रश्न तुमच्या येणाऱ्या unit test टूमध्ये पण विचारला जाऊ शकतो. Write importance of dress and grooming in professional life, right. हे तुम्ही रिपीट झालेलं आहे. पुढे बघा, ट्रान्सलेशनचा असा तुम्हाला एक पॅराग्राफ दिला जाईल इंग्लिशचा, त्याचं मराठी किंवा हिंदीमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन केलं जाईल, विचारलं जाईल. या ठिकाणी पण तुमचं नॉलेज, इंग्रजी वोकॅबलरी, इंग्रजी ग्रामर या गोष्टी टेस्ट केल्या जातात. तुम्ही किती चेंजेस करू शकतात, व्यवस्थित तुम्ही कसं बघू शकतात की काय विचारलं आहे त्याला मराठीत काय अल्टरनेटिव्ह असू शकतो, हिंदीत काय अल्टरनेटिव्ह असतो. दोन्ही भाषांमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन करायचं नाही आहे, तुम्हाला दोघांपैकी एकाच भाषेमध्ये करायचं आहे. जर तुम्हाला मराठी चांगली येत असेल तर मराठीत ट्रान्सलेशन करा, हिंदी चांगली येत असेल तर हिंदीत करा. बघा, मी दोन्ही भाषांमध्ये तुम्हाला त्याचं ट्रान्सलेशन करून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे. चार मार्कांसाठी हा प्रश्न आहे. नंतर बघा, narrate the experience of Arunima Sinha during Mount Everest expedition. Arunima सिन्हाची पूर्ण स्टोरी मी मराठीमध्ये जे जे व्हिडिओ दिलेले आहेत मी तुम्हाला स्टोरीचे, त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी आणि हिंदीमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजण्यास काहीही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे मी वर्गात शिकवण्यापेक्षा जर का तुम्ही ते व्हिडिओज जरी ऐकले, चारदा ऐकले, पाचदा ऐकले तरी तुम्हाला त्यातनं व्यवस्थित समजेल अशा भाषेमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि असेच बावीस मार्कांचं वेटेज असलेलं यु फक्त unit test टूमध्येच नाही तर येणाऱ्या कमिंग बोर्ड एक्झामिनेशनमध्ये पण तुम्हाला त्या ज्या स्टोरीज आहेत त्या वीस ते बावीस मार्क्स देणार आहे, तेव्हा त्यांना दुर्लक्ष करायचं नाही. Write dress code and grooming tips. बघा, write dress code and grooming tips विचारलेले आहेत. मग आता इथे तुम्ही ड्रेससाठी काय टिप्स वापरणार आणि ग्रूमिंगसाठी काय टिप्स वापरणार ते विचारलं आहे, महत्त्व विचारलेलं नाही आहे. तेव्हा प्रश्न समजून घ्यायचा आणि उत्तर त्याच्यानुसार लिहायचं आहे.
ठीक आहे, अशा प्रकारेच तुम्हाला पेपर येणार आहे. कदाचित यातला पण काही प्रश्न असू शकतात किंवा जे मी व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत त्यातले तर हंड्रेड पर्सेंट प्रश्न तुम्हाला असणारच आहेत. तेव्हा तुम्ही व्यवस्थित तयार करायचे आहे आणि तीसपैकी तीस गुण मिळवायचे आहेत. काही प्रॉब्लेम आलास मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. All the very best.